देव कधी पण असताना डब्यात किंवा कशात तर आणून यायचे.
आणि आपल्या देवांची तयारी चालू आहे मित्रांनो, अभिषेकाच्या अगोदरची.
आता नाही होणार. सकाळी सहा ते नऊ,
देवाला भेटवणार पण नाही असं देवीच्या
हां
संध्याकाळी सहा ते नऊ,
पायाजवळ नेऊन. ओ
मित्रांनो, हा टायमिंग आहे अभिषेकाचा गाव.
कधीही करू शकता.
सो मित्रांनो, हे बघा तुळजाभवानी आईचं प्रवेशद्वार आहे, यातून आपण आता आत जाणार आहोत. हे बघा मित्रांनो, एवढी वयस्कर आजी नवस करते. मी मगापासून प्रदक्षिणा मारण्यापासून बघतोय की गुडघ्यावर चालते.
कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
नमस्कार मित्रांनो, प्रवास आणि बरंच काहीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन म्हणजे या अगोदर तुम्ही बघितलं आपला मुंबईतून तुळजापूर मंदिरापर्यंतचा प्रवास, जिथे आपण राहिलेलो आहे. बघा, हे आपण एक होमस्टे घेतलेलं आहे तात्पुरतं. आता आपण निघतोय तुळजाभवानीच्या दर्शनाला आणि आपल्या देवांच्या अभिषेकासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुळजाभवानीचं दर्शन तर भेटणार नाही, कारण मंदिराच्या आतमध्ये आपल्याला शूट करायला परमिशन नाही आहे. तर आपण तुळजाभवानीच्या मंदिरापर्यंत जे जे काय करणार आहोत ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि त्याचबरोबर तिथून आपण अक्कलकोटला जाणार आहोत. हा जर व्हिडिओ शॉर्ट झाला तर अक्कलकोटपर्यंत हा प्रवास असेल, नाहीतर मग तो थर्ड पार्टमध्ये बघायला मिळेल. चला आता आपण मंदिराकडे निघूया. इथे आता आपला अभिषेकचा होणार नाही, नाही तुझा बोल चांगलाच घेणार होता, घाबरू नको.
हम्म? आता नाही होणार. सकाळी सहा ते नऊ,
देवाला भेटवणार पण नाही असं देवीच्या
हां
संध्याकाळी सहा ते नऊ,
पायाजवळ नेऊन. ओ
मित्रांनो, हा टायमिंग आहे अभिषेकाचा गाभाऱ्याच्या आतमध्ये.
कधीही करू शकता. अभिषेकचा मेन टायमिंग ती आहे.
आणि आता आपण सहा वाजता आम्ही लोकांनी केला तर आपला अभिषेक होणार कुठे देवींचा?
देवीच्या पाच फुटावर अभिषेक अंथरावून होतोय. चांदीचं सिंहासन असतं पूर्ण मंदिरामध्येच होतंय.
कुठं होणार? गाभाऱ्याच्या इथे.
आपण देवी करतो तसंच रे, देवीच्या पुढे ठेवून आपण टाकतो अभिषेक
हो,
हां,
करायला.
नाही नाही नाही, चांदी सिंहासन असतं पूर्ण देवीचं, दानपेटी वगैरे असतं ते चांदी सिंहासन असतं तिथून होतं.
गेल्या वर्षी नाही झालं ना आपला. हां
आणि जर दोन ते तीन दिवसात बुकिंग केलं तर देवीच्या जवळ जवळ जायला भेटतं आपल्याला.
नाही, आम्हाला भरपूर काय करायचं आहे.
त्यासाठी सगळ्यांचे आधार कार्ड पाठवावं लागतात पहिलं, ही मेन पॉईंट आहे.
आम्हाला सहा वाजेपर्यंत थांबायला लागणार, त्याच्या अगोदर काय होणार नाही, काही सोल्युशन नाही, कारण तीन दिवस तर आमची बाकी आहेत अजून.
नाही कधीच काय तो कधीही नाही, कारण का आता सध्याला पेड पास वगैरे अवेलेबल आहे. तुम्ही आतमधून दर्शन करायचं म्हणलं तर करू शकता आता सध्याला पेड पास म्हणलं तर.
आता दुपार दुपारच्या वेळेला
आणि ज्या टाइमला अभिषेक चालू होते त्या टाइमला paid pass, V I P pass सगळे बंद असतात. त्या टाइमला अभिषेक लाईन चालू असते.
मग तेव्हा आमच्या आताच्या दर्शनामध्ये देवाला लावून देणार नाहीत,
हा आता देतील रे.
कोणचे आता तुमचे कधीही होऊ शकतं, देवभेट वगैरे सगळं होऊ शकतं.
होऊ शकते ना. मग आपल्याला काय करायचं आहे, मग तेच करायचं आहे आम्हाला.
हेच करायचं आहे ना.
हो, होऊ शकतं,
मग तेवढं पासाचं काय करायला लागतं, पास करायला काय करायला लागतं?
फक्त अभिषेक होणार नाही. पास तुम्ही काढणार असेल तुमची इच्छा आहे. जर आतून दर्शन करायचं पास काढून घ्या सगळ्यांचे.
हां,
संध्याकाळ संध्याकाळी यावी.
आपण परमेश्वर भक्त निवासमध्ये राहत होतो, आता आलो आहे. आणि आपल्या घरची पेट हे बघा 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 हिला बघा
बरं ऐकून घ्या, साडी आणले
इथपर्यंत घेऊन आली.
साडी आणले सगळे सातशे एकावन्न रुपये तुम्हाला खर्च आहे.
सो आता आपण निघालो अभिषेकासाठी, पण ते बोलतात अभिषेक संध्याकाळी होतात फक्त, आता अभिषेक होणार नाही आणि आपल्याला देवांचा अभिषेक करायचाच आहे.
एक जेवढी देवीचे अकरा हजार रुपये भेटतील आपल्याला.
तर काय करावचं बघूया, थांबा काय डिसिजन होतं बघूया. मित्रांनो, सो मित्रांनो इथे आपला थोडासा मूड ऑफ झाला, कारण आपण आलो घाईघाईत, पण इथे टायमिंग आहेत. हा सकाळी सहा ते नऊ, संध्याकाळी सहा ते नऊ या वेळातच अभिषेक होतो. आता फक्त दर्शनाची लाईन चालू आहे. चला आता आपला काय जॅग लागतो की नाही, आपण आपल्या देवांचं, आपल्या म्हणजे घरच्या देवांना आईच्या पायाला लावून घ्यायचं मोठं काम आहे, तेवढं होतं की नाही बघूया. त्याचे चार्जेस किती मी नंतर तुम्हाला मी सांगतो. चला आता पहिला काय जॅग लागतो का बघूया. आपला आलो एवढ्या लांब तर केलं पाहिजे ना आपलं काम.
देव कधी पण आणताना डब्यात किंवा कशात तर आणून द्यायचे
आणि आपल्या देवांची तयारी चालू आहे मित्रांनो अभिषेकाच्या अगोदरची.
हां.
देवा डब्यात किंवा कधी पण आणताना धान्यामध्ये आणायचे देवा.
अच्छा.
हा, धान्यामध्ये आणायचे.
हां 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 बरोबर बरोबर.
तांबडा तांदूळ तर ठीक आहे. या पुढच्या वर्षी ते तांदूळ आणणार.
तर तुम्हाला
बाकी टाकून आणणार. धान्य किंवा गहू टाकून.
मग आता सांगू देतो.
हे ताईचे देव आहेत.
आणि आत्म दर्शन तुम्ही सवासणी वगैरे घालता का देवीला घरती वगैरे जेवायला?
कुठे घरी?
कुठले प्रॉपर?
मला.
असं मित्रांनो यावेळेला आपण यांच्याकडे करतो, जिथे राहिलेलो ना ह्यांचंच आहे कदम. हे बघा छत्रपतींची मूर्ती बघा सुंदर. आणि हे यांचं नाव आहे कदम परमेश्वर परिवार. यांच्याकडे आपण आता आपली पूजा घालण्याची गोष्टी केल्यात. बघूया कशी बोलते पूजा. मित्रांनो हे बघा आपल्या देवाचं स्थान आईकडे आहे, ओट्यांचे सामान ताट आहे यांच्या तीन तिघांकडे आहे. तीन आपल्या ओट्यात आणि आपल्या देवाचं एक ताट आहे. आता आपण निघालो आपल्या आईला भेटायला, तुळजाभवानीला भेटायला. देवीच्या कृपेने यावर्षी तरी गाभाऱ्यातून दर्शन होऊन द्या, मजा येईल. मित्रांनो हा बघा हा मंदिराकडे जाणारा मार्ग आहे. आपण आपण मंदिराकडे चाललो आहे. मंदिराच्या आतपर्यंत आपल्याला शूट करायला परमिशन नाही, तर आता बघूया कुठपर्यंत शूट करायला भेटतंय तिथपर्यंत आपण करूया आणि तुम्हाला पण दाखवतो. चला आता मंदिराजवळ जाऊया. मार्केट कसं आहे तो पण तुम्हाला दाखवतो. आपल्या गुज- तुळजाभवानी मातेच्या मंदिराचे ना आजूबाजूचा परिसर असा आहे. हा सर्व मार्केट एरिया आहे. इथे तुम्हाला सर्व पूजेचं सामान भेटणार, खायचे हॉटेल्स पण आहेत आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत तिथले मित्रांनो. तुम्ही पण आला तर तुम्हाला कळेल. हे बघा इथे अगरबत्तीवाला आहे ना, तसं इथे सर्व तुम्हाला पूजेचं सामान भेटणार आहे, प्रसादाचं सामान भेटतं आणि ते आपलं मेन स्थान. नाही बघा तुळजाभवानी आईचं प्रवेशद्वार आहे, ज्यातून आपण आता आत जाणार आहोत. कुठे आहे हे बघा, हां डेकोरेशन बघा काय केलं आहे मस्तपैकी. तुम्हाला जवळून दाखवतो मी. चला हे बघा मित्रांनो, राजे शहाजी महाराज महाद्वार आहे आणि लाइटिंग बघा सुंदर केली आहे. आता आपण दिवसा आलो ना म्हणून लाईट बंद आहे. इथे मुघल आहेत आणि आपल्या महाराजांना मुजरा करतात आहेत. वा, <laughs> चला आपण आता आज जाऊया.
श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. हे एकमेव मंदिर आहे जे आपल्याला पायऱ्या उतरून जावे लागते. पायऱ्या उतरून खाली गेल्यावर उजव्या हाताला गोमुख तीर्थ आहे. येथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक स्नान करतात किंवा हातपायही धुतात.
असं गोमुखातून पाणी येत आहे, इथे आपण हातपाय धुवून बाहेर निघू शकतो. साहेब बघा मित्रांनो, इथून आपण आता आपण हातपाय धुवून आलेलो आहोत.
गोमुख तीर्थाच्या समोरच कल्लोळ तीर्थ आहे. देवीच्या स्नानासाठी तीन तीर्थ एकत्र आले असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत आख्यायिका आहे.
हे बघा मित्रांनो, प्रवेशद्वाराच्या बाजूला ना इथे उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा आहे. हे बघा, या गणपतीचं दर्शन घेऊया आणि आतमध्ये जाऊया.
मंदिराच्या मुख्यद्वारापाशी उजव्या सोंडेच्या सिद्धिविनायकाची मूर्ती स्थापित आहे. त्या सिद्धिविनायकाचे दर्शन घेऊन तिसरा प्रवेशद्वार ओलांडताच आदिमाया आणि अन्नपूर्णा देवीची मंदिरही आहे. तिथे तेलाचा आणि पिठांचा अभिषेक केला जातो. पुढे गेल्यानंतर मंदिराचा आवारात दर्शनी पडतो. या प्रशस्त आवारात भाविकांना बसण्याची सोयही करण्यात आली आहे. येथून श्री तुळजाभवानी देवी मंदिराचे दर्शन होते.
सो मित्रांनो, हे बघा, इथे तेल चढवल्यानंतर ना तिथे दिसते ना, तिथे लहान मुलांची जावळ केली जाते. केस काढले जातात पहिल्यांदा काढणाऱ्यांची. आणि इथून आता आपल्याला मंदिरातून प्रवेश करायचा आहे. आपले गुरुजी येतील त्या दाखवतो तुम्हाला मी. इथपर्यंत तुम्हाला मी शूट करून दाखवणार आहे. याच्या आतमध्ये आपल्याला अलाउड नाही आहे. हे बघा मित्रांनो, आपला आराध्य दैवत आणि छत्रपती महाराज, त्यांच्यामुळे आपल्याला आराध्य दैवत बघायला मिळालं. त्यांच्यामुळे आपली मंदिरं टिकली आणि खरे देव आपले हेच छत्रपती महाराज. चला इथून आता आपण देवीच्या गाभाऱ्यापर्यंतचा प्रवास करत आहोत. गाभाऱ्यामध्ये आपल्याला शूट करायला परमिशन नाही. मी सतत तुम्हाला सांगतो कारण मलाच खंत वाटते की तुम्हाला मी अर्धवट दर्शन देणार आहे.
तर असा आहे देवीपर्यंत जाण्याचा मार्ग. हे विजू कुठे गेला? हा चलो आता पुढे पुढे दाखवतो तुम्हाला.
आपल्या देवीचे दर्शन झाले होते मित्रांनो. आणि आता बाहेर जिथे अभिषेकाच्या आणि तळी भरण्याची व्यवस्था केली होती तिथे आपला अभिषेक आणि तळी भंडारही झाला होता. आरती संपन्न होऊन आता आपण तिथे बाहेर ठेवलेल्या तुळजाभवानीचे दर्शन करून पुढे जाणार होतो.
सो मित्रांनो हे बघा, हे आपल्या देवांचा अभिषेक तर नाही झाला, पण देवीच्या चरणाला लावून दिल्यात गुरुजींनी. हे आपल्या गुरुजी मित्रांनो, यांनी आपला अभिषेक केला आणि आपली आरती केली.
महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक संपूर्ण शक्तिपीठ मानले गेले आहे. ही देवी भगवती म्हणजेच भवानी म्हणूनही प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र क्षात्रतेजाची स्फूर्ती देवता, प्रेरणाशक्ती आणि स्वराज्य संस्थापक राजश्री छत्रपती शिवाजी महाराज यांचीही आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राचीही कुळस्वामिनी आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला गेला आहे. हे शहर बालाघाटच्या एका कड्यावर वसले आहे. मंदिराच्या काही भागाची घाटणी हेमाडपंथी आहे. इतिहास व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते. तुळजाभवानी संबंधित सर्वात जुना शिलालेख तुळजापूर तालुक्यातील काटी येथे इसवी सन तेराशे सत्त्याण्णव सालच्या शिलालेखात पाहावयास मिळतो. मंदिराचे धार्मिक पूजेचे व्यवस्थापन व पुरोहितांचे अधिकार एकशे त्रेपन्न पाळीकर भोपे कुळाकडे आहेत. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात दरवाजा चांदीच्या पत्र्याने मढविला आहे. त्यावर सुरेख असे नक्षीकाम करण्यात आले आहे.
सो मित्रांनो आपली पूजा झाली आहे. आता आपण प्रदक्षिणा मारत आहोत. पाच प्रदक्षिणा मारायला सांगितलं ते मारून घेऊया. सो मित्रांनो पहिली देवी यमाई आहे, हे लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे. त्यानंतर मल्हारी मार्तंड मंदिर आहे. चला आता आपण दर्शन करून घेऊया. हे बघा इथे मल्हारी मार्तंडाच्या बाजूला आहे ना मित्रांनो, चिंतामणी नावाने इथे एक दगड आहे जो आपली इच्छा पूर्ती करतो, डावा उजवा कौल देतो. आपण काय करणार नाही, आपण पाया पडून निघूया पुढे. आपल्याला पाच प्रदक्षिणा मारायच्या बाकी आहेत. आणि त्याच्याच समोर हा छत्रपती शिवाजी महाराजवर आहे. हे बघा, म्हणजे थोडंसं पुढे हे दत्तगुरूंचं मंदिर आहे. चला इथे दर्शन करून घेऊया. चला आता मित्रांनो दत्तगुरूंचं दर्शन झालंय. आपली आपली एक पहिली प्रदक्षिणा कंप्लीट होत आली आहे, ते पूर्ण करून घेऊया आणि आणखीन चार मारायचे बाकी आहेत त्या मारून घेऊया. मित्रांनो इथून आपण प्रदक्षिणा सुरू करत आहोत आणि इथेच कंप्लीट करणार आहोत. आपली पाचवी प्रदक्षिणा आहे, पण तुम्हाला मी आता ती टाइमलॅप्समध्ये दाखवतो, जेणेकरून तुमचं पण एक समाधान होईल. सो मित्रांनो आपल्या पाचवी प्रदक्षिणा पूर्ण झाल्यात. तर प्रदक्षिणा मारता मारता तुम्हाला बघायला मिळालं नाही, कारण मी जप करत होतो. एका ठिकाणी भांडणं झालं होती, एका ठिकाणी चोरी झाली. तर इथे गर्दी देताना थोडं सांभाळून या आणि आपल्या सामानांची काळजी घ्या. चला आता आणखीन काय दाखवायला मिळतं का ते बघतो. हे बघा मित्रांनो, एवढी वयस्कर आजी नवस करते. मी मगापासून प्रदक्षिणा मारण्यापासून बघतोय की गुडघ्यावर चालते. आणि आपल्या इथे आता लविशा होमाचा भस्म काय ते त्याला म्हणतात, तळी भरते. भर लावा. हा सर्व वारायचं लावा. झालं परत चलिये. आणि इथे मग मित्रांनो तेलाचा अभिषेक केला तो, तो मगाशी तुम्ही बघितलात, आपला झालेला आहे. चला आता आपण बाहेर निघूया. सो हे बघा मित्रांनो, इथूनच बाहेर जाण्याचा मार्ग आहे, तिथून आपण आता बाहेर चाललोय. चला हे बघा. सो हे बघा मित्रांनो, इथून बाहेर आल्यावर हा दुसरा मार्केट लागतो, तिथे तुम्हाला प्रसादाचं सामान भेटेल आणि बाकी सर्व सामानही भेटेल, कवड्याच्या माळा वगैरे. हे बघा मित्रांनो, हा बघा असा मार्केट आहे मागच्या बाजूचा, तिथून आपण बाहेर पडतो. तुळजाभवानीचे सुंदर सुंदर फोटो पण आहेत, त्यामुळे मला ॲक्च्युअल दर्शन नाही भेटलं, या फोटोतून घ्या. हीच मूर्ती आतमध्ये, आपल्याला फक्त अलाउड नाही आहे. सुंदर आहे गावच्यासारखा मार्केट, तर तुम्हाला मुंबईत बघायला मिळणार नाही, इथेच बघायला मिळणार. चला आपल्याला आतमध्ये लोकांनी कॅमेरा आपला ठेवून घेतलेला तो घ्यायचा आहे, तो घेऊया. नाही घेतला का?
तर खूपच सुंदररित्या आपल्या भवानी मातेचे दर्शन झाले होते आणि आपण बाहेर पडलो होतो.
सो मित्रांनो, आता आपण दर्शन करून बाहेर आलोय. हे बघा, इथे गाय माता भेटली. आता आपण चाललो आपल्या रूमवर, जिथे आपल्या पुरणपोळीचा प्रसाद बाकी आहे. जेवूया थोडंसं, जेवलो नाही. मित्रांनो, तुळशी वृंदावन बघा कुठे मांडलंय, खूप सुंदर आहे. लॅम्प आहे तो, त्याच्यावरती तुळशी वृंदावनची डिझाईन कोरली आहे. आणखी नाही काय. तर आता आपण चाललो आपल्या घरी. त्या अगोदर परत एकदा देवीला बाय बाय बोलूया या वर्षीचा. सो आता आपण जाणार आहोत परत जेवून अक्कलकोटला. जेवूया बघूया आता, खूप उशीर झाला का जेवलो नाही. आणि विजू आपला रुद्राक्षाची माला विचारलाय, ती परत घ्यायला आपण चाललोय. हे बघा, सुंदरच आहे आपला प्रवेशद्वार छत्रपती शिवाजी महाराजांचा.